चला, सगळे कामं झालेले आहेत, थोडे बाकी आहेत, ते आल्यानंतर करते. पहिले आंघोळ करून जॉबला जाते, लेट होतंय बाई. आता कोण आलं? आले आले. अरे तुम्ही?
हो.
अ, बोला ना, काही काम होतं का?
अहो, खूप महत्त्वाचं काम आहे माझं.
काय महत्वाचं काम?
अ, आमचं ना टॉयलेट चॉकअप झालेलं आहे.
अच्छा.
हां, तर मग तुम्हाला तर माहिती आहे सकाळी किती महत्त्वाचं काम राहतं.
अच्छा, टॉयलेटला जाणं.
हां.
हां हां मग?
तर माझं ना पोट लय गडबड करून आलंय, तर मी तुमचं टॉयलेट यूज करू शकतो का?
हो, मग यूज करू शकता, जा.
हां, आलो.
फक्त लवकर या बरं का, मला ना जॉबला जायचंय.
हो हो. हो हो.
बाई, आता परत थांबून राहावं लागेल. आता हा माणूस कधी निघतो कधी नाही. झाले का फ्रेश?
वहिनी, हो, एकदम भारी वाटलं हां. अ, तुम्ही जा आंघोळीला, मग मी जातो घरी आता.
चालेल चालेल.
हां.
हो हो चालेल.
हो. हां.
चल बाई, खूप लेट होतंय. अजून टाइम वाया गेला ना, सगळं जॉब बी हातातनं जाईल माझ्या. चला, झाली तयारी, आता निघावं लागेल जॉबला. मेकअप रस्त्याने करून घेते, पहिले जॉबला जाते. चला, बापरे, टाइम झाला. मग तुम्ही परत परत वॉशरूमला जायचंय का?
हां. नाही नाही, वॉशरूमला नाही जायचंय. नेमकं माझा फोन चुकून वॉशरूममध्ये राहून गेलाय.
बरं जा, घेऊन टाका पटकन.
हां, ठीक आहे.
हां, मला जायचंय, लवकर या फक्त पटकन घ्या.
हो हो हो.
हा, घेतला वहिनी आता फोन.
हां ठीक आहे, चला मग निघते मी पण आणि तुम्ही पण.
बरं ऐका ना, थोडं बसा ना, एक काम होतं तुमच्यासोबत.
क- ऐका ना, मला ना खूप लेट होतंय, तर ना बसायला वगैरे नंतर लावा. आता चला संध्याकाळी सांगा मला काय सांगायचं.
अहो खूप महत्वाचं काम आहे, थांबा थोडं. <clears throat> तुम्हाला काहीतरी दाखवायचंय मला.
मला काय दाखवायचंय तुम्हाला?
हे बघा, हे बघा वहिनी.
म- माझा माझा व्हिडिओ?
हा तुमचा व्हिडिओ.
अहो तुम्हाला काही लाज वाटते का? म- माझा आंघोळ करताना व्हिडिओ काढला तुम्ही.
हा मग काढला. हे बघा वहिनी, तुम्ही ना खूप सुंदर आहात.
हे बघा, तुम्ही वाईट विचार करू नका, तो व्हिडिओ डिलीट करा आधी.
अहो तो डिलीट करून टाकल मी, पण तो डिलीट करण्यासाठी तुम्हाला काहीतरी द्यावं लागेल मला.
काय पाहिजे तुम्हाला?
मला ना तुमचं प्रेम पाहिजे, प्रेम.
अहो काय बोलताय तुम्ही? तुम्हाला समजतंय का?
ठीक आहे, नसल द्यायचं तर चालेल मला. हे बघा, मग मी व्हिडिओ व्हायरल करून टाकेल. म्हणजे तुमची जी तुम्ही कमवलेली इज्जत आहे ना आतापर्यंत, तुमची, तुमच्या नवऱ्याची सगळी इज्जत पाण्यात जाईल. ठीक आहे, मी करतो व्हायरल.
हं, थांबा, मला जरा विचार करायला वेळ द्या.
हे बघा, विचार करून घ्या व्यवस्थित, कारण तुमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. वाटलं तर पाच दहा मिनिटं घ्या, विचार करा चांगला.
हे बघा, अं, आता ना मला टाईम होतोय, जॉबला खूप लेट झाली मी, तर तुम्ही संध्याकाळी या, संध्याकाळी मी तुम्हाला प्रेम देते. कसं आहे आता घाई घाईत प्रेम नाही मिळणार ना तुम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही राजी झाल्या?
हो.
अच्छा, घाईघाईत प्रेम नाही मिळणार म्हणजे?
आता मला घाई आहे ना जॉबला जाण्याची, तर काय मजा येणार आहे तुम्हाला?
अच्छा, हा बरोबर आहे, घाईघाईत काही मजा पण येणार नाही. मग एक काम करतो, मी संध्याकाळी येतो.
हां हां चालेल.
हा, तुम्ही जॉबवरनं आले ना मला फोन करा. हं?
हो हो ठीक आहे.
फोन करा आल्यावर, मग मी संध्याकाळी येतो, मस्त मजा मारू आपण.
चालेल चालेल. तसं पण मी आल्यानंतर माझा नवरा पार चार पाच तासानंतर येतो.
हा? अच्छा, हा तसं करू मग आपण, संध्याकाळी येतो मी. हा ठीक आहे, ठीक आहे, चला जातो.
चालेल चालेल. हो चालेल. अरे देवा, मी याला मदत केली आणि याने माझ्या मदतीचा गैरफायदा उचलला. पहिले आता जॉबला जाते, आल्यावर काय ते करते.
हॅलो.
हा बोला.
हां, मी आले घरी, तुम्ही येऊन जा.
आले का तुम्ही घरी?
हो हो.
हो, लगेच आलो मी एक मिनिटात.
हां, ठीक आहे.
हो हो हो.
अरे, फोन केला आणि लगेचच आले तू.
अरे वहिनी, मग चला चला चला.
हो, इथं कुठे? बेडरूममध्ये जाऊ ना आपण.
बेडरूम मध्ये जायचं?
हो.
अहो मला ना दमच नाही निघत आहे. चला ना इथं.
हो, चलते ना बेडरूममध्ये. चला चला, तुम्ही चला अगोदर.
अहो इथंच करू ना.
अहो नाही ना, चला ना बेडरूममध्ये. बेडरूममध्ये छान मजा येईल.
हम्म, बरं चला बेडरूम मध्ये चला.
हां हां, चला.
अहो, चल.
हां, बसा ना. बरं, मी काय म्हणते,
अहो काही नका म्हणू, तुम्ही या.
अहो नाही नाही, पहिले तुम्ही माझा व्हिडिओ डिलीट करा, मग मी तुम्हाला प्रेम देईल.
व्हिडिओ डिलीट करा.
हो, तुम्हाला प्रेम पाहिजे ना?
हा.
मी कुठे पळून चालली आहे? मी इथंच आहे ना. तुम्हाला प्रेम द्यायसाठीच तुम्हाला बोलवलं ना.
नाही म्हणजे जर समजा मी व्हिडिओ डिलीट केला आणि तुम्ही नाही बोलले प्रेम द्यायला मग?
अहो, जर मला प्रेम द्यायचं नसतं तर मी माझ्या नवऱ्याच्या येण्याच्या चार पाच तास अगोदर बोलवलं असतं का तुम्हाला?
हा ते पण आहे.
मग पहिले माझा व्हिडिओ डिलीट करा, कारण की मला ना विश्वास नाही पटत तुमच्यावर.
हम्म, ठीक आहे चला डिलीट करतो, पण अं, बघा तुम्ही तुमच्या शब्दावर पक्के राहा.
हो हो.
हे बघा केला डिलीट.
तो रिसायकलमधनं डिलीट करा.
झाला रिसायकल मधनं पण डिलीट.
ठीक आहे.
चला ना मग या ना. हो.
हो हो, येते ना. तुम्ही पहिले असं उलटे झोपा ना, मी तुम्हाला जरा प्रेम देते.
हा
हां, ते कसं आहे ना, या सगळ्या गोष्टीत इमोशन्स असले ना तेच महत्वाचे. मग थोडासा प्रेम दिला का जरा इमोशन जागे होता ना.
हा या या पटकन या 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 पटकन या. हा, या वहिनी या.
हो हो, येते. हा.
या या.
अरे बाबा माणसा, तू मला मला येड्यात काढशील?
हा, हो, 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 हो.
हा, माझा फायदा उचलशील तू? माझा फायदा उचलशील?
बापरे बापरे वहिनी वहिनी.
मी मदत काय केली तुझी? तू तर माझा फायदा उचलतोय. तू माझा फायदा उचलशील?
अहो अहो, वहिनी मारू नका मारू नका मारू नका.
हा, दुसऱ्या दुसऱ्या बायांचा फायदा उचलशील तू? हा, तुला लाज वाटली का?
मा- अहो, अहो,
लाज वाटली हे सगळं करताना? तुला लाज वाटली का?
अहो.
लाज वाटली हे सगळं करताना?
अहो, मी चाललो.
अरे थांब थांब, कुठे पळतोय? अरे तुला तर मी आज सोडणार नाही.
अहो वहिनी सो- सो- सोडा मला, सोड सोडा.
अरे तू जेवढा माझा फायदा उचललाय ना भोळेपणाचा, तो फायदा ना आज तुझा मी घेऊनच ठेवेल. हा, अरे लोकांनी मदत काय केली तर तू त्यांचा फायदा उचल.
अहो सोडा सोडा वहिनी, सोडा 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 वहिनी, सोडा वहिनी, सोड सोडा वहिनी, वहिनी सोडा, सोड.
अरे लोकांनी मदत काय केली, तू त्यांचा फायदा उचलतो, फायदा उचलतो. हा, पळाला झाला. बापरे, बरं झालं पहिले प्रेमा प्रेमात मी त्याच्याकडनं व्हिडिओ डिलीट करून घेतला, म्हणजे मी त्याला मारल्यानंतर त्याने मला परत ब्लॅकमेल नको करायला. कसे असताना लोक मदत करण्याचा किती गैरफायदा उचलता. व्हिडिओ काढला त्याने माझा, इतका निर्लज्ज माणूस आयुष्यात कधी पाहिला नाही मी. ते तर मी बुद्धी चालवली आणि त्याच्याकडनं व्हिडिओ डिलीट करून घेतला. माझ्या जागेवर दुसरी मुलगी राहिली असती तर त्याने त्याचा किती फायदा उचलला असता.